Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. राहुरी शहरामधील एका कॉलेजमध्ये बारावीच्या वर्गामध्ये शिक्षण घेत असणारी कॉलेजची तरुणी अभ्यास करण्यासाठी मैत्रिणीच्या घरी जाते असं सांगून घरामधनं बाहेर पडली आणि या दरम्यान त्या कॉलेज तरुणीचे कोणीतरी अज्ञात तरुणानं अपहरण करून तिला पळवून नेलंय. ही घटना पंधरा जानेवारी रोजी दुपारी राहुरी शहर हद्दीमध्ये घडली आहे. या घटनेमधील सोळा वर्ष सात महिने वय असणारी पीडित तरुणी ही राहुरी नगर परिषद हद्दीमध्ये तिच्या कुटुंबासोबत राहते. ती शहरामधील एका कॉलेजमध्ये बारावीच्या वर्गामध्ये शिक्षण घेतेय. पंधरा जानेवारी रोजी दुपारी तीनच्या दरम्यान ती तरुणी नेहमीप्रमाणे शहरामधील राजवाडा परिसरामधील तिच्या मैत्रिणीकडे अभ्यास करण्यासाठी जाते असं सांगून तिची स्कूल बॅग घेऊन ती घरामधनं बाहेर पडली. संध्याकाळी सहा वाजेपर्यंत ती घरी परत आलीच नाही. तेव्हा त्या तरुणीच्या वडिलांनी तिच्या मैत्रिणीला फोन करून चौकशी केली असता ती दुपारी साडेतीन वाजताच गेल्याचं त्यांनी म्हटलंय. तरुणीच्या नातेवाईकांनी सदर तरुणीचा परिसरामध्ये शोध घेतला, मात्र ती सापडली नाहीये. दरम्यान कोणीतरी अज्ञातानं तरुणीचं अपहरण करून तिला पळवून नेल्याची खात्री नातेवाईकांना झाली. त्यानंतर नातेवाईकांनी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये धाव घेतली आणि पीडित मुलीच्या आईनं पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिली आहे. त्यावरनं अज्ञात तरुणाच्या विरोधामध्ये अपहरणाचा गुन्हा दाखल झालाय. दरम्यान घटनेनंतर पोलीस कर्मचाऱ्यांनी पीडित तरुणीच्या घरी आणि आसपास चौकशी करून घटनेची माहिती घेतली आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार गीते हे करतायत. मनोज साळवे सह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.